ओळख महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या धुळ्यात एक विशेष सभा घेण्यात आली या सभेत गुजरात उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना तृतीय व मदतनीसांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा लागू करणे तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युएटीचा लाभ देणे या प्रमुख मागण्यांवर महत्वपूर्ण चर्चा यावेळी करण्यात आली या मागण्यांसाठीच्या कायदेशीर कार्यवाहीबाबत बी पाटील यांनी मार्गदर्शन केले युवराज बैसाने यांनी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आणि केलेल्या आंदोलनाची सविस्तर माहिती दिली तर उपस्थित वक्त्यांनी सर्व सेविका मदतनीसांना एकजूट राहण्याचं आवाहन केले सभेत न्यायालयीन निर्णयानुसार लाभ मिळवण्यासह अन्य महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा होऊन महत्वपूर्ण ठराव एकमतानं मंजूर करण्यात आले आहेत मुख्य संपादक जतीन बोरसे विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन केलेलं सदर सभेमध्ये पुणे जळगाव नंदुरबार नाशिक जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी सहभाग घेतला या बैठकीमध्ये विचारविनय करण्यात आला त्या विचारविनयामध्ये संघटनेने माग गेल्या वर्षी केलेल्या कामकाजाचा आढावा त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतला त्याच्यामध्ये आंदोलन असतील केंद्र सरकारने निर्णय घेतला निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या संबंधित मागण्या या सगळ्यांसाठी टाईमवर विचारतोय तर आज निधी आणि करण्यात आलं त्यानंतर केंद्र सरकारकडून कृषीकडच्या अंतर्गत एफ आर एस ही जी प्रणाली आणलेली त्या प्रणालीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम करताना खूप अडचणी येतात त्या तांत्रिक येणाऱ्या अडचणी ह्या दूर झाल्या पाहिजे जेणेकरून एफ आर एसमध्ये होणारं काम हे लवकर होईल आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा होणारा त्रास कमी होईल असं पण याच्या मतदाराच्या मदतीमध्ये विषय चर्चेला घेण्यात आला त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी करण्याच्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे त्या निकालानुसार अन्यवड सेविकेला सेविकेला त तृतीय श्रेणीचा मान्हा किंवा पगार आणि मदत दिसला चतुर्थ श्रेणीचा पगार हा दिला पाहिजे त्याच्या सेवेचे फायदे लागू केले पाहिजेत असा निकाल दिलेला आहे परंतु गव्हर्नमेंटने अजून त्या निकालाची अंमलबजावणी केलेली नाही तर संदर्भात सुद्धा विचारविनिमय आजच्या बैठकीमध्ये करणार आहे त्यानंतर सुप्रीम कोर्टानेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी देण्यासंदर्भातला निकाल दिलेला आहे तर ग्रॅच्युटीचा सुद्धा शासनाने घेतलेला नाही तर तो निर्णय घेण्याच्या संदर्भात सुद्धा कायदेशीर प्रक्रिया के करण्याचा निर्णय ह्या बैठकीमध्ये आज याच्यामध्ये झालेला आहे त्याच्यामध्ये आमच्या संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट एस बी पाटील आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांनी ते आमचं कामकाज बघतात त्यांच्या त्यांच्या माध्यमातून या ग्रॅच्युटीच्या संदर्भात केसेस वगैरे दाखल करण्याच्या संदर्भात ती चर्चा झाली आंतरसंघटनेचं कामकाज व्यवस्थित व्हावं नीट नेटकं व्हावं त्याला चालना मिळावी म्हणून नवीन कार्यकऱ्यांची निवड ही आजच्या बैठकीमध्ये करण्यात आली त्याच्यामध्ये अनेक नवीन पदाधिकाऱ्यांना संधी देण्यात आली अनेक आंगणवाडी शिविकामध्ये त्यांना संधी देण्यात आली तर तो पण एक निर्णय आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे असे अनेक महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेले आहेत आणि ती बैठकीमध्ये पुढे जगा नंदुरबार जिल्ह्यातील बहुसंख्य आंगणूडी शिवकामो संजय विशेष सर्व समाज याच्यामध्ये त्याच्यामध्ये चर्चा झाली आंदो पुढच्या आंदोलनाची दिशाही ठरवली गेली पुढच्या वर्षासाठी कार्यकारिणीची निवडही त्याच्यामध्ये ठरवली गेली आणि त्यानुसार सध्या सुधारण्याचं कामकाज हे कशा पद्धतीने करायचं आहे कसं चालवायचं आहे या सगळ्या विचार आजच्या बैठकीमध्ये करण्यात थँक्यू आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा